आज इथे पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण कार्यालयाच्या नूतन इमारतीच्या भूमिपूजनाकरता आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माननीय योगेश कदम साहेब, उपस्थित सर्व विधिमंडळ सदस्य, सर्व वरिष्ठ शासकीय अधिकारी, वरिष्ठ पोलीस अधिकारी व इतर सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार व स्वागत मी पुणे ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने करतो. पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण कार्यालयाची सध्याची इमारत ही एकोणीसशे ऐंशी मध्ये उभारण्यात आली होती. सदर इमारत ही जीर्ण झाल्याने व प्रशासकीय कामकाजासाठी अपुरी पडत असल्याने नवीन इमारतीच्या जे बांधकाम आहे ते करण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण कार्यालयाची नूतन इमारत बांधकाम प्रस्तावास प्रशासकीय मान्यता प्राप्त होऊन एकूण बासष्ट पूर्णांक सत्याहत्तर कोटी इतका निधी मंजूर झाला आहे. सदर नूतन इमारतीमध्ये पोलीस अधीक्षक कार्यालयाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सर्व शाखा विभाग यांचा विचार करून त्यांचेकरिता स्वतंत्र कक्ष व पुरेशी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामध्ये पोलीस मुख्यालय, परकीय नागरिक नोंदणी कक्ष, स्थानिक गुन्हे शाखा, आर्थिक गुन्हे शाखा, सुरक्षा विभाग, जिल्हा विशेष शाखा, वाचक शाखा, वाहतूक शाखा, बॉम्ब शोधक व नाशक पथक, नियंत्रण कक्ष, आतंकवाद विरोधी कक्ष, मोटर परिवहन विभाग, बिनतारी संदेश विभाग या सर्व शाखा व विभागांचा समावेश होतो. सदर नूतन इमारतीमध्ये पुरेशी मुबलक पार्किंग व्यवस्था तसेच उद्यानाची सोय देखील करण्यात आलेली आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयाअंतर्गत कार्यरत सर्व शाखा व विभाग एकाच छताखाली कार्यरत होणार असल्याने प्रशासकीय दृष्ट्या सोयीचे होऊन कामकाजात गतिमानता येईल. नूतन इमारतीमध्ये पुरेशी आसन व्यवस्था व इतर सोयीसुविधा उपलब्ध असल्याने पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या कार्यक्षमतेमध्ये निश्चित वाढ होऊन जनतेला गतिमान प्रशासनाद्वारे न्याय देण्याचा प्रयत्न माझे सर्व पोलीस अधिकारी व सहकारी यांच्याकडून केली जा केला जाईल याची मी ग्वाही देतो. सदर भूमिपूजन कार्यक्रमाकरता उपस्थित राहिलेले सर्व मान्यवरांचे मी पुन्हा एकदा पुणे ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.